महाराष्ट्रातील विविध सामाजिक समस्या, त्यासाठी काम करणाऱ्या एनजीओ आणि महाराष्ट्रातील एनजीओंसाठी एक स्वतंत्र महामंडळ व्हावं, अशा विविध बाबींवर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीनं राज्यव्यापी अधिवेशनाचं आयोजन करण्यात येणार आहे. येत्या मंगळवारी म्हणजेच एकोणीस ऑगस्टला सकाळी नऊ ते पाच या वेळेत स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच इथं आयोजन करण्यात आलंय. राज्यभरातील स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येनं या अधिवेशनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्य अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. या अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ व मंत्री उदय सामंत देखील उपस्थित राहणार असल्याचं येडुरे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी युवराज येडुरे, अध्यक्ष, महाराष्ट्र एन जी ओ समिती. अ, गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम घेतले जातात ते निधी अभावी राबवू शकत नाहीत. यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व एन जी ओना एकत्र करून राज्याचं एक राज्यव्यापी अधिवेशन येत्या मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी गणेश कला क्रीडा सभागृह या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पुण्यामध्ये. तर सर्व महाराष्ट्रातल्या एन जी ओने एकत्र येऊन हे राज्य अधिवेशन सक्सेस करावं यासाठी मी सर्वांना या तुमच्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना आमंत्रण देतो. आणि ज्या बाबतीत आपल्याला ज्या अडचणी आहेत, मग सी एस आर असू दे किंवा शासकीय निधी असू दे, जे काही प्रकार असतील त्या प्रकारामध्ये आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्रातल्या एन जी ओना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून त्यांना निधी अभावी जे काही मिळत नाही किंवा सामाजिक काम करू शकत नाही ते करून देण्यासाठी महाराष्ट्र एन जी ओ समिती सज्ज आहे. यासाठी सर्वांनी महाराष्ट्रातल्या एन जी ओने एकत्र येऊन आणि पुण्यातल्या पण एन जी ओने एकत्र येऊन हे राज्य व्यापी अधिवेशन अटेंड करावं असं मी सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
आता
एक प्रश्न. हे अधिवेशन कुठे आहे आणि याला कोण उपस्थित असणार आहे? कोणाला जर जॉईन व्हायचं असेल, प्रवेश घ्यायचा असेल तर तो कसं कुठे घेणार?
प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही सत्तर अडतीस सत्तर अठ्ठावीस शहाण्णव या नंबरवरती संपर्क करू शकता. हे अधिवेशन स्वारगेट pune येथे गणेश कला क्रीडा सभागृह या ठिकाणी होणार आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी.
आतापर्यंत किती
मार्गदर्शन करण्यासाठी कोण कोण या ठिकाणी उपस्थित असणार आहे? मान्यवरांपैकी कोण यादी आहे?
उपस्थितमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याच्यानंतर उदयदादा सामंत आणि तसे अनेक मंत्री महोदय आहेत आणि अध्यक्षस्थानी पद्मश्री पोपटराव पवार सर हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आतापर्यंत किती एन जी ओजने रजिस्टर केले आणि त्यातले किती ऍक्टिव्ह आहे?
म्हणजे पूर्ण टोटल म्हणताय की पूर्ण काय ऐंशी म्हणजे आमच्याकडे रजिस्ट्रेशन म्हणताय.
हम्म, हम्म. हा, आता या अधिवेशनासाठी.
अधिवेशनासाठी एकोणीस हजार लोकांची नोंदणी झालेली आहे.
हम्म.
त्याच्यापैकी आपल्याला वाटतं की सहा ते सात हजार एन जी ओ येतील.
एक दुसरा.